यानंतर मी मंचावरती आमंत्रित करतोय, एक महिन्यापासून सातत्यानं माध्यमामध्ये जी चर्चा ज्यांच्याबद्दल चालू आहे त्यांना आमंत्रित करण्यापूर्वी मी एक शेर त्यांच्याबद्दल व्यक्त करतोय. मुश्किलें जिंदगी में सबको करती है तंग, मुश्किलें जिंदगी में सबको करती है तंग, जीत जाते हैं वो जो हिम्मत रखते हैं संग. मी आमंत्रित करतोय राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार धनंजय मुंडे साहेब यांना की त्यांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
आजच्या या अजित पर्वाच्या नवसंकल्प शिबिरास उपस्थित आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, राज्याचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, महिला आघाडीच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर, इथं उपस्थित आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब, आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, मंत्रिमंडळातील इथं उपस्थित सर्व आदरणीय सहकारी, विधिमंडळातील इथं उपस्थित सर्व सन्माननीय सहकारी, पक्षाच्या इथं उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनींनो आणि पक्षातील माझ्या इथं उपस्थित तरुण भावांनो, खऱ्या अर्थानं विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याच्या अगोदरही आपण अजित पर्व म्हणून पक्षासमोर एक दादांचा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवला.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या जनतेने दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि आज विधानसभेमध्ये सत्तेत येऊन अजित पर्व पुन्हा चालू झालं आणि त्यासाठी आपल्याला नवा संकल्प घ्यावा लागतोय, तेही शिर्डीमध्ये. ही एक आगळी वेगळी आपल्यासाठी आनंदाची पण गोष्ट आहे आणि नव्या जबाबदारीची पण ही गोष्ट आहे. मी रात्री प्रवासात येत असताना विचार करत होतो की शिर्डीच्या या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये ज्यांनी शिकवणच श्रद्धा आणि सबुरीची दिली आहे, आपल्या पक्षाने सुद्धा 17, 18, 19 तारखेला या बाबांच्या पवित्र भूमीमध्ये श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देत असताना काही दिवस अगोदर भारतीय जनता पार्टीने सुद्धा त्यांचं राज्याचं अधिवेशन याच साईबाबांच्या पवित्र भूमीत ठेवलं. तिथं सुद्धा बाबांची तीच शिकवण होती, श्रद्धा आणि सबुरी. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, महायुतीत सत्तेत आपण आहेत. सत्तेतल्या दोन पक्षांनी शिर्डीमध्ये बाबांच्या या पवित्र भूमीत जिथं श्रद्धा आणि सबुरी शिकवली जाते, तिथं सत्तेत आल्यानंतर पक्षावर निस्सीम श्रद्धा ठेवावी लागते आणि पक्षाच्या नेतृत्वात विश्वास ठेवून सबुरीची शिकवण सुद्धा अंगी घ्यावी लागते. कदाचित हेच कारण असू शकतं म्हणून या शिर्डीच्या बाबांच्या दरबारात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजित पर्व, एक नवसंकल्प आपल्याला हाती घेण्यासाठी या शिबिरात बोलवलेला आहे.